नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कल्याणमध्ये महायुतीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आहे. तर कल्याण पूर्व मतदारसंघ शिंदे गट आणि भाजपामधील अधिक वाद चिवाट्यावर आहे. तर कल्याणमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून भाजपाला डिवचवणारे बॅनर लागले आहेत. मागील महिन्याभरापासून शिंदे गटाचे पदाधिकारी बॅनरच्या माध्यमातून अप्रत्यक्ष शर्यती लावत आहेत आणि कल्याण पूर्व मतदारसंघावर भाजपसह शिंदे गटाने देखील दावा केला आहे. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपामध्ये वाद निर्माण होण्याची दाट शक्यता. या मतदारसंघात विद्यमान आमदार गणपत गायकवाड आहे, त्यामुळे हा मतदारसंघ भाजप वाट्याला येईल असं भाजपाच्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दुसरीकडे शिंदे गटाने देखील या मतदारसंघावर दावा केला आहे. ही जागा आमच्या वाट्याला यावी अशी मागणी वरिष्ठ नेत्याकडे त्यांनी केली आहे. आणि शिंदे गटाचे पदाधिकारी विशाल पावशे यांनी कल्याण पूर्वेतील चक्की नाका परिसरात पुन्हा भाजप आमदार गणपत गायकवाड यांना डिवचवणारे बॅनर लावले. काय हवंय? घाला गुन्हेगारीला आळा, लावा फ्री केबलला टाळा अशा आश्चर्य बॅनर लावत पावशे यांनी भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या केबल व्यवसायावर थेट हल्ला केला. त्यामुळे या घटनेने दोन्ही पक्षांमध्ये तणाव वाढण्याची दाट शक्यता. बॅनरवर असलेल्या आश्चर्यवाले हा वाद उफाळण्याची शक्यता आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटातील कल्याण पूर्वेतील राजकीय वातावरण तापताना चिन्हे दिसत आहे. तर मित्रांनो, शिंदे गटाच्या बॅनरजीनंतर भाजपाकडून काय प्रतिक्रिया मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.